समाजात धार्मिकता आणि साधू संतांचे विचार रुजवण्यासाठी श्रावक संघ अविरत कार्य करत आहे. श्रावक संघाचे उज्ज्वलनगर जैन धर्मस्थानकात नवीन अद्ययावत कार्यालय तयार झाल्याने श्रावक संघाच्या कार्याचा आणखी विस्तार होणार आहे. साधू साध्वीजींच्या आशीर्वादाने श्रावक संघ समाजासाठी योगदान देत आहे, असे वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघाचे अध्यक्ष हस्तिमल मुनोत म्हणाले. जुन्या बस स्थानकासमोरील उज्ज्वलनगर जैन धर्मस्थानकात उभारण्यात आलेल्या जैन श्रावक संघाच्या नूतन कार्यालयाचे उद्घाटन नवकार मंत्र जापाने हस्तिमल मुनोत यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. राष्ट्रसंत आचार्य सम्राट आनंद ऋषीजी महाराज साहेब यांचे शिष्य maharashtra प्रवर्तक कुंदन ऋषीजी महाराज साहेब, प्रबुद्ध विचारक आदर्श ऋषीजी महाराज साहेब, maharashtra प्रवर्तिनी डॉक्टर ज्ञानप्रभाजी महाराज साहेब, उपप्रवर्तिनी प्रियदर्शनाजी महाराज साहेब आदी साधू साध्वीजींच्या सान्निध्यात हा कार्यक्रम झाला. यावेळी सी ए रमेश फिरोदिया, श्रावक संघाचे उपाध्यक्ष आनंदराम मुनोत, सतीश लोढा, सेक्रेटरी संतोष बोथरा, नितीन कटारिया, चानमल ताथेड, नितीन शिंगवी, इंजिनियर धनेश मुनोत, अमोल कटारिया आदी उपस्थित होते. याच कार्यक्रमात maharashtra प्रवर्तिनी डॉक्टर ज्ञानप्रभाजी महाराज साहेब यांचा अठ्ठ्याऐंशीवा जन्मदिन, स्वाध्याय प्रेमी दिव्य दर्शनाजी महाराज साहेब, जपसिद्धायिका सम्यक दर्शनाजी महाराज साहेब, प्रवचन प्रभाविका विश्वदर्शनाजी महाराज साहेब, आत्मदर्शनाजी महाराज साहेब यांचा पन्नासावा दीक्षा तिथी दिन आणि प्रतिभा संपन्न प्रियल श्रीजी महाराज साहेब यांचा तिसावा जन्मदिन कार्यक्रम उत्साहात पार पडला. कुंदन ऋषीजी महाराज साहेब, आदर्श ऋषीजी महाराज साहेब यांनी जैन श्रावक संघाच्या नूतन कार्यालयास शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.